प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणजे एक मोठी ताकद आहे. कार्यकर्त्यांशी संवाद साधायला त्यांचं येणं हे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना प्रचंड ऊर्जा देणार आहे आणि त्यामुळे त्यांनी एका अर्थानं आमच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची ही संवाद बैठक घेऊन आम्हाला जिंकण्याची ताकद दिलेली आहे. आम्ही सगळेच जण त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
काय म्हणाल, परत एकदा सत्तेसाठी कशा पद्धतीने समीकरण?
खरं तर या पनवेल महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी एक्कावन्न जागा जिंकून एकट्याच्या ताकदीवरती सत्तेमध्ये होती, पण ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये प्रामुख्यानं सत्ता असताना आणि नंतरही आम्ही कामं केलेली आहेत, महापालिकेला महापालिकेच्या विकासाला दिशा द्यायचा प्रयत्न केलाय, तो पाहता आम्हाला खात्री आहे की सर्वसामान्य जनता, मग आपण विधानसभा बघूया, या आधी झालेली लोकसभा बघूया, त्याच्या आधी झालेली विधानसभा, त्याच्या आधी झालेली लोकसभा, चार निवडणुकामध्ये गेल्यात. या चारही निवडणुकांमध्ये लोकांनी आम्हाला विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीला ताकद दिली आहे. आता याच्या बरोबरीनं लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही वेळेला खासदार साहेब बारण बारणे साहेब या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. त्यामुळे युतीच्या पाठी या ठिकाणची जनता आहे. आज महायुती म्हणून राष्ट्रवादी, आरपीआय असे आम्ही सगळे सोबत जातोय. त्यामुळे या सगळ्यांना मानणारा मोठा वर्ग या महापालिकेच्या हद्दीमध्ये आहे. कामही आहेत आणि जनसंपर्कही आहे. या दोन्हीच्या आधारे आम्ही नक्कीच जिंकू आणि पूर्वीपेक्षा मोठा विजय मिळवू.
साहेब, चव्हाण साहेबांनी सांगितलं तीन वाज तीन वाजेपर्यंत आपण काहीतरी गोड बातमी त्यांना द्याल असं.
आता कार्यकर्त्यांशी बोलताना चव्हाण कार्यकर्त्यांना खुलवणं, त्यांना बोलणं हे चव्हाण साहेब सातत्यानं करत आलेले आहेत. कार्यकर्त्याला विश्वास कसा द्यावा, आधार कसा द्यावा आणि कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर हास्य कसं आणावं हे चव्हाण साहेबच ओळखतात. त्यांचे संकेत त्यांना माहिती, मला स्पष्ट कल्पना नाही.
सर, ब- महाविकास आघाडीचं किती आव्हान आहे तुम्हाला?
महाविकास आघाडी या ठिकाणी लढत असताना आपण जर पाहिलं तर एकच चिन्ह एका वॉर्डात घेणं वगैरे वगैरे असे प्रयत्न करून एका पक्षाच्या नेत्याला दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढायला लावायचं म्हणजे इतपत अगतिकता त्यांच्या या महाविकास आघाडीमध्ये दिसते की त्यांना विजयाचा विश्वास नाही आणि काही करून भारतीय जनता पार्टी महायुतीला थोपवायचंय, केवळ हेच उद्दिष्ट आहे. याच्यामागे लोकांची सेवा उद्दिष्ट नाही, लोकांच्यासाठी काही करण्याचं व्हिजन नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडी हा नेहमी दरवेळेला निवडणूक सुरू झाल्यापासून निवडणूक संपेपर्यंतचा शो राहतो आणि मग त्याच्यानंतर त्याच्या दरम्यान आणि त्याच्यानंतर लोकांची करमणूक होत राहते. धन्यवाद. Thank you.